झाली माहिती. परमेश्वरी कृपा काय? आता रायपूरला जायचं आहे, जंगल हवन का बरं जायचं आहे? आठशे रुपये खर्च करायचे आहे. पहाटे आम्हाला चार वाजता इथून बसा सोडायचे आहे. काहून? कोणचं काम आहे? पूजा तर आम्ही घरी करतो ना, सकाळची विनंती करतो, सायंकाळची प्रार्थना. काहून जायचं आहे इतक्या दूर? हा त्रास घेत पैसा खर्च करत का जायचं? तर हे परमेश्वराचे गुण आम्हाला आवडले आहे, आमच्यात उतरले आहे, आम्ही त्याच्या आत्मसात केला आहे. म्हणून आमची एक इच्छा आहे का माझ्या भगवंताचा कार्यक्रम तिथं आहे, तो दूर असे का जवळ असे का, पण माझी इच्छा आहे त्या कार्यक्रमाला ज्याची माझ्या भगवंताचा कार्यक्रम तिथं माझी हाजरी लागायला पाहिजे. या उद्देशानं आम्ही जातो, तडजोड करतो, पैसे इकडून तिकडून करतो, पण त्या कार्यक्रमाला जिद्दीने जातो. पण हा परमेश्वर असा ह्या कधी आगावर ठेवत नाही, यानं कधी वंचित ठेवलं नाही कोणाला. या मार्गात जुळलेले सेवक प्रत्येक दुखी आले. ज्याच्याकडे पुत्र प्राप्तीचा योग नव्हता, दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्ष पुत्र प्राप्तीचा योग नाही मिळाला, या मार्गात आला त्याने पुत्र प्राप्तीचा योग मिळाला. या मार्गात आला त्याचं जीवन बनलं. या मार्गामध्ये जोही आला आणि या परमेश्वराचे कार्य आत्म्यातून ज्यांना केले त्यानं या भगवंताला कधी वंचित राहू दिलं नाही. कारण आम्ही म्हणतो सजीव पूजा आहे, आहे ना? आम्हाला बाबांना देव कुठं दाखवला? मार्गदर्शकाच्या घरी नाही, देवळात, कोणा पहाडात, कोणा समुद्रात नाही. तुझ्या आहे तुझ्यापाशी, परी तू जागा भुललाशी. हे बाबांना आम्हाला ओळख करून दिली आहे का तुझा देव तुझ्यापाशी आहे, तू भुललाय, त्याला जागा कर, त्याला चेतना दे. ज्ञान वाटणारे बी लगेच भेटणार आहे. खूप ज्ञानी महाज्ञानी लोक आहे आमच्यामध्ये बी आहे, अनेक देवी देवतांचे पूजा अर्चना करणे त्यांच्यामध्ये बी आहे. आम्ही खूप काही केलं, अनेक देवी देवतांची पूजा केली, अनेक तांत्रिक मांत्रिकाले आणलं. आता मला अनुभव, या घरचा अनुभव आहे. या घरी हर एक वर्ष दीड वर्षामध्ये एक जीव जात होता. एवढी भूत बाधेची, एवढी तांत्रिक मांत्रिकाची यांच्यावर कृपा होती का हर आठ दहा महिने बारा महिने दीड वर्षामध्ये एक नाही एक जीव प्रवाहित व्हायचा, परमेश्वरात विलीन व्हायचा, त्रासून गेला होता हा परिवार. माझ्याकडे त्यावेळेस हे मार्गात जोडणार होते. राजेशगिरी पुंजे आला, राजेशगिरी पुंजे आहे इथं, त्या आल्या, त्यांनी मला सांगितलं का भाऊ एक परिवार मार्गाशी जुळण्यासाठी अन्नपूर्ण परिवार आहे, माळी समाजाचे आहे ते आणि गजानन मंदिरापाशी राहतात. त्या परिवारावर खूप दुःख आहे, त्या परिवारातला वर्षात एक जीव जाते, त्यांना कार्य द्या.
म्हणलं परिवार व्यसनी आहे का? नाही भाऊ, व्यसनी नाही आहे म्हणे, परिवार चांगला आहे, पण माहित नाही त्या परिवारात का आहे हे माहित नाही. हर वर्षी एक जीव जाते, तीन चार जीव त्यांच्या घरून निघून गेले. कितीतरी काही केलं पण समाधान मिळालं नाही. ज्या दिवशी या मार्गाशी जुळले त्यावेळेस पासून त्यांना समाधान प्राप्त झालं. आज सुखी जीवन जगून राहिलं. म्हणून हा भगवंत असा आहे. हा भगवंत दिसत नाही, दिसते का? पाहिला का कुणा? पण आहे याची अनुभूती होते. या मार्गात चमत्कार नाहीये. लोक म्हणते त्या फलाना बाबांना असा चमत्कार केला. चमत्कार तांत्रिक मांत्रिक लोक करते, चमत्कार बुवाबाजी वाले करते. आमच्या बाबा चमत्कार नाही दाखवत. आमच्या बाबाच्या कार्यामध्ये साक्षात्कार आहे. ओळख दाखवतो, तू केलं त्याचं फळ तुले घे, त्या फळ तुझ्या लक्षात येते, दिसत जरी नाही पण तुला जाणीव होते का मी ना याचे कार्य केले, मी ना आत्म्यातून परमेश्वराला आवाज दिला, माझ्या भगवंतानं मला अडचणीतून बाहेर काढला. आहे का नाही अनुभव? हा प्रत्यक्ष अनुभव. याला म्हणतो साक्षात्कार. स्वतःची जाणीव स्वतः करा का मला का प्राप्त झालं, मले मी होतो कसा आणि झालो कसा. करशील तर घेशील, आणि करणीच तुझ्यापाशी नाही आहे. आणि म्हणतोय काकाजी आमच्याकडून तर चूक नाही झाली, आम्ही तर सकाळी विनंती करतो, सायंकाळी प्रार्थना करतो, नियमानं बरोबर करतो आम्ही, पण घराच्या बाहेर निघाल्यावर तेच करते जो नाही केल्या पाहिजे, जो नाही केलं. साधी पूजा आहे, खरोखर साधी पूजा आहे. बाकी पूजेमध्ये तुम्ही पहा ना, पंडा पुजारीच्या समोर जायच्या पहिले दक्षिणा द्यायला लागते, त्याले फळ फ्रूट याव तेव त्या महाराजाच्या सामने त्याच्या उरावर नेऊन टाका लागते, तेव्हा तो पाया पडू देते. दक्षिणाची गड्डी मोठी आहे का मग जवळ येऊन पड, पत्नी आहे तर दुरून पड, नाही असेल तर त्याच्याही दूर, त्याच्या चेले चपात्याचे दर्शन नाही होत, त्याचे तर दर्शन दूर. ही प्रथा आहे. पण आमच्या इथे आमच्या भगवंतानं सगळं मोकळं करून दिलं आहे, काही अडचण नाही ठेवली कुठं. तूच कर आणि तूच घे, तुझ्या तुझ्यासाठीच आहे. तू जसा कर्म करशील तसाची तशीच फळाची प्राप्ती होईल. तू स्वतःच्या कर्मावर समोर उभा राहा का मी का करत आहे, मी कोणतं कर्म करत आहे. आम्ही पाहिलं, खूप अनुभव घेतले या मार्गात येऊन, खूप जाणीव झाली. आम्ही पाहिलं असे असे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्षाचे त्यागी सेवक असा त्यांच्या असं घर नांदत होत, पण परिवारामध्ये एकता नाही झाल्या, परिवारामध्ये बरोबर वागणूक नाही झाली, त्या परिवाराचं पतन होताना पाहिला आम्ही. अहो आमचे मार्गदर्शक चोपकर साहेब त्यांचे भाटवे इकडे राहते, कोणतं गाव, बोरी असं काहीतरी गाव आहे. एक शब्दाचा अनुभव सांगतो, त्यांनी सांगितलं, ऐकलं तुम्हाला, तुम्ही लोकांना बहुतेक शब्द काय, ही कृपा शब्दावर उभी आहे. माऊल्या लक्षात ठेवा, खेळ नाहीये. हा शब्द जो निघते हा हवेत निघते, दिसत नाही, पण हा परमेश्वराचे स्वरूप धारण करते आणि त्या शब्दाची क्रिया होते. तुम्ही भगवंताची पूजा करता, पहाटे उठून विनंती करता, तर गोट्याला दही दूध टाकता, धुता का? नाही. शब्द सांगता का, हे बाबा माझ्या परिवारात असे दुःख आहे, मी तुझी सेविका आहे, मी तुझ्या सेवक आहे, मी नित्य नियमानं कार्य करीन, मी तत्व शब्द नियमाचं पालन करीन आणि आपले जीवन समर्पित करीन परमेश्वरा तुझ्या चरणी, माझ्या परिवाराची रक्षा तू कर. बोलून दाखवतो हा शब्द बोलतो आम्ही, आणि त्या शब्दावर परमेश्वर उभा होते. आमच्या हे माझ्यासोबत घडलं आहे, हे माझ्यासोबत घडलं आहे. त्या शब्दावर भगवंत उभा झाला आणि मला दुःखातून बाहेर काढलं. असं सगळ्याच झालं, हे सगळ्यासोबत घडलं आहे. म्हणून हा परमेश्वर जागृत ऐकते, आम्हाला दिसत नाही, पण आम्ही जो बोलतो तो ऐकते ना, त्याची पूर्तता करते. तो कुठं थांबत नाही आणि तो तुमच्यासोबत काही भेटल्या पाहिजे याची इच्छाही नाही. त्याच्यापासून एवढा एवढा जग चालवते तो, तो जगाचा मालक आहे, त्याच्यापासून कधी कमी पडणार नाही. पण आम्ही कमी पडण्यासारखे कार्य करू तर आम्हाला भेटणार नाही. जर आम्ही बिना मागितल्यानं भेटले पाहिजे या विचारधारेने जर कार्य केले तर परमेश्वर आम्हाला तुझे कार्य करायचे, तुले का द्यायचं का नाही द्यायचं तो नंतरचा भाग, पण मला कार्य तुझे करायचे आहे इमानदारीनं. एवढी जरी इच्छा मनात अगर ठेवली का नाही तर परमेश्वर कुठं कम पडू देत नाही. आम्ही हमाली करून जीवन जगलो, या मार्गाशी जुळलं जीवन बनलं, आज या मार्गाच्या मार्गदर्शक झालो. अनपढ माणूस तिसरा वर्ग का करत, रिक्षा चालवत, बैलबंडी चालवत, हमाली करत आहे ना. हमाली करणारा व्यक्ती त्या हमालीतून बाहेर काढलं, स्वतःच्या मालक बनवलं, स्वतःच्या मालक बनवलं. कारण त्याला मालूम आहे का याने मी कुठं बसवल्या पाहिजे. या मार्गात असंच सगळे जुळले आहे, पण समजत नाही. यातना भोगते, दुःख भोगते. नाही, आमच्या बरोबर आहे, आमच्या बरोबर आम्ही सकाळी विनंती प्रार्थना करतो आमचे, पण तो स्वतःमध्ये बदल करत नाही, हे चूक आहे. आम्ही बदलल्या पाहिजे. दाखवायचं कोणाला नाहीये, कोणाला सांगायचंही नाही का मी असं करतो म्हणून एवढं झालो, काही गरज नाही. आमचे कर्तृत्व त्या लोकांना दिसायला पाहिजे. आमचे कर्तृत्व त्या बाजूवाल्याने दिसत तर तो विचार करत हा परिवार या मार्गाशी जुळला, या मार्गाशी जुळल्याच्या आधी कसा होता, मार्गाशी जुळल्याचे जीवन कसं बदला, कसा सामोर गेला, तर मलेही या दिशेने चालल्या पाहिजे, हा विचार केला पाहिजे.
मलाही या तत्व शब्द नियमाचं पालन करता आल्या पाहिजे, हा विचार केला पाहिजे. या धर्मासारखा धर्म जगाच्या पाठीवर जगामध्ये नाही. आता चरणेजीने सांगितलं का पुराचार ही धाम शोधून या पाही, आणि अशी कृपा सेवकांना जगामध्ये नाही, खरोखर नाही आहे. नाही तर आम्ही तेच करत आलो, काशी केली, गोदा केली, पण जीवनाची कटकट नाही गेली, आमच्या मागे ते लागलीच आहे. तर त्या कटकटनी कटकटीला दूर करण्यासाठी आम्हाला तत्व शब्द नियमाचं पालन करण्याची गरज आहे. बाबांना दिलेले चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम हे सर्वोपरी आहे. याचा आत्मसात करा, याला आपल्या विचारात उतरवा आणि नियमानं कार्य करा. बोलताना शब्दाचा वापर मोजक्या शब्दात करा, चांगल्या शब्दात करा, परमेश्वर योग देईल. मी माझ्या जीवनामध्ये तत्व शब्द नियमाचा पालन करण्याचा पूर्ण प्रयत्न करीन, हीच विनंती करतो. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.